सांगली जिल्हा पोलीस दलामध्ये यावर्षी सत्तावीस पोलीस शिपाई, तेरा चालक पोलीस शिपाई अशी एकूण चाळीस पदे आहेत. यामध्ये सतराशे पन्नास अर्ज पोलीस कार्यालयास प्राप्त झाले आहेत. दिनांक एकोणीस, वीस, एकवीस जून अशा तीन दिवसात या परीक्षा पार पडणार आहेत. ही परीक्षा पोलीस मुख्यालय सांगली या ठिकाणी पार पडेल. परीक्षार्थी उमेदवारांना एकाच दिवशी दोन तीन ठिकाणावरून परीक्षेसाठी कॉल जाणार नाही, याबाबत पूर्ण खात्री घेण्यात आली आहे. परीक्षार्थी उमेदवारांना याबाबत कोणताही संभ्रम ठेवू नये. तसेच कोणतीही तक्रार उमेदवारांना असेल, शंका असेल त्याचे निरसन आमच्या पातळीवरून करू, असे उमेदवारांना सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगितले आहे. ही परीक्षा संपूर्णपणे पारदर्शक पार पडणार आहे. त्यामुळे परीक्षार्थींनी परीक्षेची पूर्ण तयारी करावी. मेरिटवरच निवड केली जाणार असल्याचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी सांगितले आहे.